नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे हे लगभग साडेसात वाजलेत आणि मी आलो आहे घराकडे. चहा वगैरे प्यायलो, आपण राहिलो आहे तिथे. चहा वगैरे पिऊन आता जरा घराकडे आलो आहे. तर ॲक्च्युली जायचं आहे थोडंसं काकीकडे आणि छोटी मोठी कामं असतात गावाकडे. आज ॲक्च्युली संडे आहे, आज काय इकडे घराकडे कामं होणार नाहीत. संडे म्हणजे गावची वारी. जशी आपली मुंबईला सुट्टी असते रविवारची, तसं गावामध्ये वेगवेगळ्या दिवशी वारी असते. वारी म्हणजे हक्काची सुट्टी. त्या दिवशी शेतीची कामं, अशी घरची कामं केली जात नाहीत. आणि काही काही ठिकाणी रविवार, काही काही ठिकाणी सोमवार, काही काही ठिकाणी मंगळवार, म्हणजे वेगवेगळा दिवस असू शकतो. आपल्या मुंबईला सुट्टी म्हणजे कसं शक्यतो रविवारच असते. पहिल्यांदा वसई साईडला वगैरे फ्रायडेला सुट्टी असायची, पण आता रविवारच्या सुट्ट्या शक्यतो असतात. तसं एक दिवस गावकऱ्यांना आराम म्हणून ती वारी असते. आणि जेव्हा मेन शेतीची कामं असतात, आता शेतीची कामं म्हटलं तर मेन कधी फोड, बेर, लावणी, तर म्हणजे आगोटी, त्यावेळेस मग हे ज्या वाऱ्या असतात त्या मोकळल्या जातात. मोकळल्या जातात म्हणजे त्या दिवशी तुम्ही रविवारची पण कामं करू शकता, त्या वारीच्या दिवशी कामं करू शकता. असा हा गावचा नियम असतो. तर त्या पद्धतीचा हा रविवार. आता काय <laughs> एवढी काय अर्जंट कामं नसतात, घराची कामं वगैरे मग थांबवावी लागतात रविवारची, आणि मग बाकीच्या दिवशी कामं होतात. तर मंडळी, आज सकाळपर्यंतचा अपडेट असा, बांधाचं काम आता व्यवस्थित सगळं झालं आहे, चरी खणून झाले आणि ही आता गच्ची टाकण्याचं काम सुरू आहे. खालचा जो बेस असतो ना, तो बेस प्रॉपर दगडाचा, मजबूत दगडाचा, मोठे मोठ्या दगडाचा बघा, मोठ्या मोठ्या दगडाचा बेस बनवला जातो. आणि त्याच्यानंतर मग चिखली करून आतमधले जे पण तुम्हाला जसं जागा दिसते ती प्रॉपर भरली जाते मातीने, आणि त्याच्यानंतर मग ती गच्ची झाली की त्याच्यावर मग चौतारा घातला जातो. तर अशी ही गावच्या घराकडे घरं बांधण्याची पद्धत असते आमच्याकडे. त्याने मजबूतपणा येतो घराला. आता आमच्या घराला साधारण जुनं घर तीस वर्षापूर्वीचं होतं, नाईन्टीन नाईन्टी फोरचं घर होतं. माझ्या जन्मानंतर दोन वर्षानंतर घर बांधलं, नाईन्टी टूचा माझा जन्म. असं मंडळी सगळं आहे. गावाकडची मस्त सकाळ झालेली आहे. पावटा आता तेजीत आहे एकदम. <laughs> हे बघा, पावट्याला तर फुलं वगैरे आलेत, पावटा लागेल लवकरच. छान झालाय पावटा. तर हा काकीचा पावटा, सुन्या काकीचा मस्त असा पावटा झालेला आहे. त्याच्या पलीकडे तिकडे दुसऱ्या काकीचा आहे, इकडे मावशीचा पावटा आहे, खाली इटा मावशीचा आहे. बऱ्याच जणांनी पावटे लावलेत. सकाळचं वातावरण बघा कसं मस्त झालं आहे. साडेसात वाजले तर आपल्या घराकडे अजून ऊन नाही आलं आहे बघा. घराकडे तर नऊ साडेनऊ वाजतात, पण घराच्या पाठी पण अजून काही ऊन आलेलं नाही आहे.
काकीकडे जाऊया, त्याच्यानंतर वर ऊन येईल. गावाकडे आहे ना, म्हणजे अनुभवलं आहे, मुंबईला पण शक्यतो मी साडेसहा सातला उठतो, पण मुंबईला पण एक दीड वाजतो, दोन वाजतात कधी कधी एडिटिंगसाठी वगैरे. पण सकाळी उठायला ना कंटाळा येतो, म्हणजे असं आळस असतो अंगामध्ये बराच. गावच्या ठिकाणी कसं आहे, रात्री जरी अकरा बारा वाजले तरी पण सहाच्या ठोक्याला बरोबर जाग येते. का माहिती नाही, इंटरेस्टिंग गोष्ट आहे ती. कारण गावाला ना मला वाटतं निवांत झोप होते. मुंबईच्या धावपळीच्या जीवनात आहे ना तेवढी झोप पटकन होत नाही, त्यामुळं मग कदाचित जाग येताना आपण थोडं आळस आळसने आपण उठतो. लकीली आपलं काय ट्रॅव्हलिंग नाही आहे जॉबसाठी, ट्रॅव्हलिंगवाल्यांना तर अजून मानलं पाहिजे. म्हणजे आता विरारवरून जे लोक अंधेरी चर्चगेट साईडला जातात जॉबला, तर त्यांचं कसं आहे, किंवा तिकडून कल्याण कर्जतवरून डोंबिवलीवरून बरीच लोकं मुंबईमध्ये जॉबला येतात, त्यांचं लाईफला तर दोन दोन तास सकाळचे आणि दोन दोन तास संध्याकाळचे ट्रॅव्हलिंगमध्येच आहेत. तर त्यांची झोप केवढी होत असेल. म्हणजे आपण कधी कधी म्हणतो ना, देवाने जे तुम्हाला दिलं आहे त्याच्यात समाधानी राहायचं, ते मंडळी खरी गोष्ट आहे. कारण तुम्ही प्रत्येक गोष्टीत जर म्हणाल अरे माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही, त्यापेक्षा तुमच्याकडे जे काय आहे ना ते बऱ्याच लोकांकडे नाही आहे. त्यामुळं देवाचे नेहमी आभार मानायला शिका, आपल्या आईवडिलांचे आभार मानायला शिका. बाय the way थोडंसं पुढे चाललो आहे तर सूर्यदेव डोकावलेत तिथून. <laughs> ॲक्च्युली सूर्योदय सकाळी साडेसहाच्या आसपासच झाला असेल, पण आपलं कसं आहे असं खालच्या बाजूस घरं असल्यामुळं आपल्याकडे सूर्य यायला थोडासा उशीर होतो. मामीच्या बाजूला आहे ना, त्या ठिकाणी आपण राहतो म्हणजे वनगेवाडी, तिकडे सूर्योदय पाहण्याचा वेगळाच आनंद आहे. सूर्योदय एकदम जबरदस्त. आता काशा मामाचं जे घर होतं आहे त्या काशामामाच्या घरापासून सूर्योदय एकदम सकाळचा अनुभवायचा असेल तर काशामामाचं घर म्हणजे एक नंबर. तसंच आपलं घर म्हणजे सूर्यास्ताच्या वेळेसाठी खास. अशा या गावाकडच्या म्हणजे सगळ्या गोष्टी असतात. तर सकाळी काकीकडे जाण्याचं रिझन एवढंच की उद्या काकीला थोडंसं कामावर आपल्याकडे बोलवायचं आहे, त्यासाठी चाललो आहे. ओय कुठं? बंटीन तिकडून आवाज दिला. गावाकडे कसं आहे माहिती आहे का, म्हणजे असं नाही प्रत्येकजण आपली विचारपूस करत असतो, प्रत्येकजण. म्हणजे आमचं गाव आहे म्हणजे साधारण तीनशे साडेतीनशे घरांचं, तर प्रत्येक प्रत्येक घरामध्ये असं नाही की माझी ओळख नाही, प्रत्येक घरामध्ये. आणि प्रत्येकजण, मीच असं नाही, गावातला कोणी जरी आला, आणि ॲक्च्युली कसं तुमचा स्वभाव खूप इम्पॉर्टंट आहे आयुष्यामध्ये. स्वभाव चांगला असेल, तुमची बोली चांगली असेल, प्रेमाने वागत असाल तर समोरचं पण तेवढंच प्रेम वगैरे दाखवतो. तुम्हीच जर तुमच्या ॲटिट्यूडमध्ये राहाल तर तुम्हाला कोण विचारणार पण नाही आयुष्यात. त्यामुळे ॲटिट्यूड सोडा, जगा, जगू द्या. असो, चला जाऊया काकीकडं. का मग काय कुठंच आलो इकडं? हे काय थंडी लागते काय?
अरे आमचे तिकडे
अगे काल कुडकुडलो, तेऱ्यात गेलो होतो त्या फाडेवाल्याकडं.
कशाला रे? हा हा.
कंटाळा म्हणजे काय तर तेऱ्यात थंडी. हा हां घातलं तरी जो काढव नाही कुडकुड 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 म्हणजे संगमेश्वरची थंडी पत्करली पण ती तेऱ्यातली नाही.
पण मी म्हणता कसं, तुला काही गरम अंगातलं नव्हतं मग तरी पण हा हा. काय
संगमेश्वरपर्यंत तरी आहे ना, त्यातल्या त्यात बरं आहे. जसं आम्ही त्या देवरुखला गेलेलो तेऱ्यात ना अर्ध्या वाडीत कुठली तरी वाटता काहीतरी एक वाडी होती, आठवत नाही आता.
हा ही अं,
ते त्या वाडीपर्यंत टाकेवाडी का काहीतरी, टाकेवाडी वाटतं असं काहीतरी आहे. पहिली पहिली वाडी लागते नाही ना तेऱ्यात, पहिली वाडी एक लागते ते.
मुसरी.
त्याच्यानंतर ना मस्त निवलीसारखं वाटलं, गरम गरम.
हा
आम्हाला वाटतं आता वरवर जातोय ना तर गरम लागेल.
हा.
कुठं ते दलवी वाडीत आणि त्या भुरावणी वाडीत गेलेलं. वा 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 वा.
काय रे?
काय जातं ना हाव तुम्ही, मला वाटतं गेलो काल गपचूप गपचूप.
हा नाही, आज दो- आता दहाच्या गाडीने जायचं
आज दिव्याला दिव्याला
हो, ना होय.
आहे ना.
दिव्याची नाही तर साडेतीनची ही मोठी अं,
मी संध्याकाळी, आम्हाला काय माहिती तुम्ही हाव, आलो असतो नाव सोबत.
जातो स जायचं होतो सकाळी आता, बट थंडी आहे आणि कृष्णा भेटला नाही.
हां सकाळी आठच्या गाडीने गेलो ना, लक्षात ठेवा पुढं ती नेत्रावती भेटते.
हम्म. आठ संगमेश्वर उपसे
साडे साडे हां समज थांबते. साडेनऊचा टायमिंग आहे.
काय बोलतो सकाळी नेहमी आहे.
होय नेहमी नेहमी रोज साडेनऊचा टायमिंग आहे, पण दहा साडेदहाला येते. मग ही आपली गाडी आहे ना, ही बरोबर जाते.
हां
हासेपूरला उतरायचं, ते तीस रुपये रिक्षा आणि आपला पोचला.
हां
ही मस्त गाडी आहे, खाली असते आणि हां दिव्यापेक्षा परवडते, फास्ट जाते.
आहे काय?
म्हणजे तुम्हाला चार पाच वाजेपर्यंत सोडेल.
पहिला बोलला असता तर सकाळी गेलो असतो मग.
आता खबर नाही ना, मला वाटतं काल तुम्ही तिकडनंच आता होती मरीच माणसं.
नाही, मी तिकडनं गेलो ना, म्हटलं वाय साड आता वाय साडलं वाय बरं वाटतं ना.
चला मंडळी, चहा पिऊन झाले तर कृष्णा तात्यांसोबत जरासं फेरफटका मारायला चाललो आहे.
गावात आलो बाप.
गवत तर ते साफ करतील, गवत काढतील तेव्हा वाटा चांगल्या.
होय गावात. होय.
गावाकडे हा प्रॉब्लेम आहे, भात कापणीनंतर म्हणजे भात पाऊस गेल्यानंतर हे गवत असं काढलं जातं, ज्याचा वापर मग गोठ्यात, भाजावळ बिजावळ, बैलांना चारा सगळा काय होतो. काठी घ्यायला हवी होती एक.
होय, राहू दे मग.
हे आता असं चाललं होतं, सुई करत चला. तर ही आमची गोदडी. तर इकडे खाली आहे वाघदरा, तर खालच्या बाजूला हे जे जंगल जंगल दिसतंय ना, तिथून खाली गेलात की वाघदरा आहे. आणि ॲक्च्युली हे गंग्याची आणि आता हे कृष्णा तात्या म्हणजे जे सत्या वगैरे आहे त्यांची भात शेती. तर इकडे आता कलमं वगैरे जरा लावलेली ती बघायला आलेलो तात्यांसोबत. म्हटलं चला चहा प्यायला आलो होतो, चहा पिऊन झाले आणि जरा म्हटलं खाली राऊंड मारूया. आता काय कलमं तर मस्त झालेत, पाणी बिणी घालायला लागेल जरा.
या बाजूला चवई भरपूर.
होय, या वरती काय चवळी सगळ्या
नाही का, चवईचे बुंदे, चवईचंच जंगल ते. होय
पहिले पानं शोधायला लागायचे.
हां, त्याला हे आले, केळी आलेत,
होय, किती चांगले बनतात ते औषध ह्याला मूत खडायला काय नरम नरम लागला ते.
चांगली औषधी असतात. होय होय. खाली गवत टाकलंय ते खाली पूर्ण.
आवाज काय केला
हे घोसाली ही काय कोण खातोय आता कितीला?
होय
हे बघा, याला घोसाला म्हणतात. याची भाजी करतात काय?
होय, पारोशी बोलतात ना गावाला, पारोशी त्या गोसाला बोलतात.
पारोशी, पारोशी, हां बरोबर. आपलं मुंबईला घोसाली घोसाली हे ही झाली हो, खराब झाली, जुनावली.
जुनावले आता कोण घराजवळ कोण खायत नाही, इथे कोण खायचं,
नाही खात गावाला. मी कधी भाजी खाल्ली नाही तर नाही, कधी आठवतच नाही मी याची भाजी खाल्ली.
आम्ही पण नाही खायत. इथं कधी गावाला होतं त्या खाल्ली असेल, ही बघ येऊ लागली ते.
हां, हे कोवला आहे असं.
हां,
काकीला घेऊ काय? दा थांबा, काकीला दाखवायला नेतो.
कशाला काय जुनावली ती
बारकसा म्हणाली होती आणा ना, तर आपलं हे घे. ती जुनावली नाही म्हणजे बदबदीत झाली आता ती. हा जून कुठलं, पण ते आता बरेच दिवस ना ते हे झालं. त्याला तुमच्याकडे काय म्हणतात? आमच्याकडे पारोशी म्हणतात, मुंबईला बऱ्यापैकी घोसाळी घोसाळी म्हणतात. हे बघा वरती बरीच लागलेत. चालेल भाज भाकरी, आम्ही आलो गोदडीत ना.
आलो ना, कसं काय?
होय हाय मस्त आहे. हा आणलेला आहे तुझ्यासाठी पा पारोसा.
हा, एकाच आणलं.
काय ते कामाची नाहीत आता, जून झाली.
जून झाली.
जून म्हणजे ती ही झाली कोरमली काय म्हणतात ती, बरेच दिवस राहिल्यावर होतात ना धबधबीत, तशी झाली ती, खराब झाली ती.
होय. हा, खराब झाली.
आहे काय धागाजवळ ना बाहेर होत नाही.
नाही नाही, भाकरी खातोय मकलाचं सुकाट.
हां नको
दगडी काय बापू.
दगडी. आता बघ बघितलं तर म्हणाल काय नाही. मध्ये एकदा झालेलं ना बांध हा घातल्या घालायच्या अगोदर.
हां, अरे बाप काय रे दगड,
हो सांगतो, हा बांध बांध कसा घातली नाही सांगा.
त्या सिमेंट आणायचं.
नाही नाही, त्याने काय बोलले, एक वर्ष जाऊ दे.
हां, सिमेंट होता ना मजबूत झाला.
नाही नाही, पण एका वर्ष जरा माती आतमध्ये गेली ना, यावर्षी होईल काय सिमेंट घातलं तर फुगेल.
हां हां
आणि म्हणत होते की पडण्याचे चान्सेस आहेत.
हम्म.
त्यापेक्षा एकदा माती आतमध्ये घुसली मग दिवाळीनंतर काय सिमेंट टाक म्हणतात, काय पण टाक असं बोललेत.
हम्म.
बांध घालणारे बोलले ना, आपण कसं करणार.
हां, बाण घातलाय मस्त, भारी घातला बाई.
अरे इथं होते हा बघा ना, उभा हो तिथपर्यंत एवढं खणलेलं आहे.
माहिती आहे
एक महिना गेला सगळ्या गोष्टीला, खणण्यापासून बांध घालायला नऊ दिवस लागले हा बांध घालायला.
घालायला तर घातली नाही तसा.
होय दगड्या भेटल्या ना हो मजबूत.
दगड्यांचं काय कुठं जायला नको होतं ना, इकडे आहे ना असा दगडांचा थर होता.
माहिती आहे मला.
तर आम्हाला वाटलं काय सात आठ दिवसात होईल.
काय सात आहे.
दगड्या लागल्या ना आतमध्ये. हो काय बघा, एक दगड काढता तू दुसरी दगड, दुसरीला तिसरी दगड. आता हे वरती अडीच अडीच तीन फूट घेतोय एवढंच. हां, इथं चौथरा होता ना पहिला. हा हा इथं एवढ्या एवढ्याच होता हा कॉर्नर.
होय.
तर इथून अडीच फूट घेतलं आहे, बोल बस झालं. आसपास जागा हवी नाही काय, घरं मोठी करून काय फायदा.
होय पाहिजे.
घरात आम्ही येणार कधी कधीतरी.
होय का, सणासुदाला यायचा घर गावाला पाहिजे.
होय मग चला मंडळी, तात्या आलेले. तर हे कृष्णा तात्या आलेले आहे थोडंसं कामासाठी. गावाला कसं आहे, घराची साफसफाई वगैरे करावीच लागते, कारण मुंबईला जरी तुम्ही असलात तरी गावाला येऊन घराची साफसफाई करणं खूप गरजेचे असते, त्यासाठी आले होते. तर निघणार आहेत आता परत दहाच्या गाडीने. काल आलेले आणि निघणार लगेच. तर आई पण आले. आज कसं आहे, घराच्या आजूबाजूची छोटी मोठी काही कामं असणार ती उरकणार. आई पण आले. ॲक्च्युली आपल्याला हळद पण खणायची, बघूया हळद पण जमलंच तर आज खणू, नाहीतर मग बघूया. जरासं आपण चाललो आहे आपल्या शेतामध्ये, तर इकडे जरा बघून घेतो काय काय करायचं, कारण रातांबीचे पण एक दोन झाडं आहेत. गावाला कसं आहे, झाडं लावणं सोपी गोष्ट आहे, पण त्याला जपणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे ते संदेश चांगला आहे, झाडे लावा झाडे जगवा. ती झाडे कसे जगवली पाहिजेत. आता बांधावरून उतरायला मला काय समजत नाही कुठून उतरायचं, तरी उतरायला लागेल. तर इकडे आहेत ना रातांबीची झाडं बरीच लावली होती, ते आता दिसत नाहीत. बघूया, ही एक आहे इथे, हे बघा. आणि या बाजूला एक ना एकदम छोटंसं आहे, हे बघा. ते जगेल की नाही गॅरंटी नाही, पण बघूया. इथे आहे. आणि इकडे अशी लावलेली आहेत, आता साफ करताना दिसली तर ठीक आहेत, आता पुढच्या वर्षी परत लावायला लागतील. आणि आपला मस्त कलम आहे, हे बघा कलमाचं झाड छान झालं आहे. आणि इकडं पण एक रातांबीचं झाड आहे, हे बघा इथं आहे. तर हे पण एक आहे. तर ह्याला काय करायचं आपल्याला, आता जेव्हा हळद खाण्याला येईल ना तेव्हा ह्याला असा राऊंडअप करूया, म्हणजे पाणी बिणी कधी टाकायला बरं पडेल. मातीची काय आपल्याकडे कमी नाही आता, माती भरपूर आहे. कारण बरीचशी लावली होती पण ती काय जगली नाही वाटतं. या बाजूला अशी लावली होती, चार पाच इकडे होती, चार पाच त्या कोपऱ्याला होती. आणि इकडे तुरी बघा, तुरीला ना झुपक्याने एकदम फुलं येतात आणि तुरी पण तशाच लागतात. तुरी हे जर पीक प्रॉपर घेतलं ना तर कमाई भरपूर होईल. हे बघा, तर हे आपली घरगुती, हे काही कमाईसाठी नाही, काहीतरी भाजी वगैरे खाल्ली आलं तिथं पोरच खातात. आणि इकडे हळद, हळद आहे ना सुकली ना, म्हणजे आता ही पानं बघा सुकलेत की तिला खणली जाते. तर आता खणायची वेळ आले. इथे आलं होतं, ताई आले तेव्हा बघा आपण खणलं होतं, इथे आलं होतं ते. आणि या बाजूला हे दुसरं कलम, हे बघा, त्याच्या बाजूने पण असं पाणी साचायला जरा करायला लागेल. हे कलम असं पसरत पसरत चाललं आहे, कुठे कुठे जाणार आहे काय माहिती. पण या बाजूला एक फांदा आहे, ह्या बाजूला एक फांदा आहे, तिकडे एक फांदा आहे, असं सगळं चाललं आहे. बांधून ठेवलेलं आपण त्याला, लहान होतं तेव्हा, पण ते काय कामाचं नाही झालं, ते वाढतच चाललं आहे असं बाजूबाजूने. आणि तुरीची झाडं बघा किती आहेत, इकडून अशी चालू झाले आहेत फुलपर्यंत. जर ह्या लागल्या ना तर खायला नाकी नवेल. मग आई थोडीशी डाळ वगैरे काढते. तुरी जेव्हा सुकतात ना, प्रॉपर सुकवल्या जातात, त्यांना त्याच्यातून तुरीची डाळ जी बोलतो आपण, तर तुरीची डाळ बनवली जाते. तसं हे थोडंसं आपलं घराजवळचं छोटासा मळा. <laughs> आज सकाळी सकाळी आलो आहे आपण इकडे, निवांत आहे. कारण होतं काय, रोजच्या दिवशी मग यायचं, पाणी वगैरे भरायचं आणि त्यानंतर मग घराची जी काही कामं आहेत ते कामगार येतात काम करणारे, मग त्यांच्यासोबत आपलं जे सुतार काम करणारे असतात, काही गवंडे सगळे त्यांच्यासोबत कामं करायची आणि मग आपलं दिवसभर कामं झाली, संध्याकाळी फ्रेश झालं की मग फिरायला गेलं. त्यामुळे शेताच्या कामाला कधी वेळच मिळत नाही, छोट्या मोठ्या कामाला. त्यासाठी आज म्हटलं बघून येतो, मग आईला सांगतो की बाबा काय करायचं आहे. तर ठीक आहे, इकडचं पाहणी तर आपली झाली आहे खास. तर इथली हळद खणूया, पुढच्या वेळेस कधी येऊ तेव्हा हळद खणायची आणि इकडची जरा साफसफाई करू. ॲक्च्युली ही नाचणीचं हे आहेत, त्या ह्या नाचणीचं कसं नाचणी वरून वरून कापतात, नाचणी मुळापासून खणत नाही शक्यतो, पहिल्यांदा काढायचे जेव्हा ती रचायची वगैरे. रचणं म्हणजे आडवी करणं, आडवी वगैरे करायचे तेव्हा खाली मुळासकट कापायचे आणि मग तिला झोडायचे. ती नाचणी म्हणजे मोठ्या प्रमाणात करायची तेव्हा, डोंगर म्हणजे असं डोंगरच्या डोंगर नाचणी असायची मोठ्या मोठ्या प्रमाणात. आता तेवढी नाचणी कोण करायला बघत नाही आणि मग छोटी मोठी नाचणी असते, ही काय आपली जास्त नाही, एक थोडीफार एक पाच सहा पायली किंवा सात आठ पायली वगैरे घरात खाण्यापुरती नाचणी येते, एवढीच नाचणी असते. आणि ह्या बाजूला थोडीशी वरी असते. आता वरी नाचणी हे कधी कधी कालबाह्य होईल असं वाटतं, कारण त्याची शेती एवढी ना होत नाही आता, पण त्याला मागणी मात्र भरपूर आहे. असो, चला मंडळी थोडं घराकडे चाललो आहे. आज काय छोटी मोठी कामं असणार आहेत आणि त्याच्यानंतर मग जरा कुठंतरी फेरफटका होईलच. तर आत्ता आलेलं आहे पावट्यात. हा बघा, पावट्याची शेंग आहे ना लागली फायनली, ही बघा दिसतंय काय, पावट्याची शेंग लागलेली आहे, म्हणजे पावटा खायला लवकरच मिळणार. मध्ये एकदा मला कमेंट आलेली, पावटा ठोकतात म्हणजे काय? <laughs> पावटा ठोकतात म्हणजे भात कापणी झाली की असं ठोंब्याने असं खणायचं, खणायचं म्हणजे ठोंबा मारायचा, त्याच्यात बिया टाकायच्या, ठोंबा मारायचं, बिया टाकायच्या, मग ते बिया आपोआप येतात. हे जे दव वगैरे पडतं आणि जमीन ओली असते ना, त्याने मग ते येतात. त्याला ह्या प्रोसेसला बोलतात पावटा ठोकणं. अशा गावाकडच्या गोष्टी असतात छोट्या मोठ्या. असो, चला मंडळी, जातो घराकडेच आणि थोडी काय आवरावर वगैरे करूया आणि मग घरी जाऊया. चला, आज काय एवढं मोठं काम नाही आहे. तर आज सकाळपासून व्हिडिओला सुरुवात केलेली, जरा काकीकडे वगैरे गेलो तर खाली गोधडीत पण गेलो, तिकडची काकांची कलमं बघितली आणि आता आलेलं आहे घराकडे. आई पण आले, तर छोटी मोठी कामं आवरतो आहे. तर हा व्हिडिओ इथे थांबूया मंडळी. हा जस्ट एक गावचा ग्रामीण जीवनाचा आजूबाजूचा फेरफटकाचा व्हिडिओ होता. कसा वाटला नक्की कळवा. आनंदाची बातमी मंडळी अजून एक आहे की आपल्या शेवग्याच्या झाडाला फुलं आलेत, तर लवकरच आपल्याला शेवग्याच्या शेंगा खायला मिळतील. म्हणजे आत्ता आत्ता खाली दिसत नाहीत, वरच्या पट्ट्याला वगैरे तिकडे आहेत. हो, जातील तरी अजून दोन अडीच महिने जातील, होळीच्या आसपास वगैरे ह्याला शेंगा चांगल्या येतील. तर चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबतोय. भेटूया परत आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.